गेल्या 24 तासात शिरोळ तालुक्यासह राधानगरी, कोयना धरण, पाणलोट क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे कृष्णा पंचगंगेच्या पाण्याची पातळी वाढल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पाण्याखाली गेलं आहे. तसेच तालुक्यातील चारही बंधारे पाण्याखाली गेले असून शिरढोण औरवाड जुना पूल पाण्याखाली गेला असून तालुक्यातील 12 गावांचा संपर्क तुटला असून 2 मार्ग वाहतुकीस बंद झाले आहेत. गेल्या 24 तासात कोयना राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रासह शिरोळ तालुक्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील कृष्णा पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. यामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पाण्याखाली गेले. श्रींची उत्सव मूर्ती भक्तांच्या दर्शनासाठी मुखमंदिराच्या वरील बाजूस असणाऱ्या नारायण स्वामी मंदिरात ठेवण्यात आली आहे. येथे सर्व पूजा, अभिषेक, नित्यक्रम सुरू आहेत. पाण्याची पातळी झपाट्यानं वाढल्यानं शिरोळ तालुक्यातील शिरोळ, तेरवाड, राजापूर बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर जुना कुरुंदवाड शिरोळ तसेच कुरुंदवाड शिरढोण मार्ग वाहतुकीस बंद झाला आहे. दरम्यान राधानगरी 94% भरल्यानं उद्या राधानगरीचे स्वयंचलित दरवाजे खुले होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंचगंगेची पातळी आणखी वाढण्याची शक्यता असून महापुराचा धोका संभवत आहे. नदीकाठच्या अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. यामुळे तेथील नागरिक सुरक्षित स्थळी स्थलांतरित होत आहेत. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.